ताज्या घडामोडी अंबरनाथ शहरात पालिकेनं उभारलेल्या नव्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समितीने केलाय अंबरनाथ मधील अनेक सामाजिक धार्मिक आणि कला क्षेत्रातील संघटनांनी या मागणीला पाठिंबा दिला असून या सर्वांनी एकत्र येत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समिती स्थापन केली आहे या समितीच्या सदस्यांनी अंबरनाथ पालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांची भेट घेत याबाबतचं निवेदन दिलं अण्णाभाऊ साठे जो प्रवास आहे हे मुळामध्ये अंबरनाथ शहर हे कामगारांचे शहर आहे त्या कामगारांच्या शहर इथे दुसरी तिसरी पिढी ही कामगारांची इथे आम्ही जे सगळे इथे आहोत हे काय कामगारांचेच मुलं आहेत आणि इथल्या सरकस मैदानाला अण्णाभाऊ साठेंचा सा पदपर्श झालेला आहे आणि ह्या जागेवरती नगरपालिकेने नाट्यगृह उभारले आहे तर ह्या नाट्यग्रहाला लोकशाही अण्णाभाऊ साठेंचं नाव द्यावं ही मागणी समस्त महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील विविध संघटना तर करत आहेत पण त्याचबरोबर अंबरनाथ बदलापूर कल्याण व ठाणे जिल्ह्यातील ज्या संघटना आहे संघटनांनी मागणी केलेली आणि त्या मागणीचं पत्र आम्ही अभिषेक पराडकर सरांना आज दिलेलं आहे या समितीच्या भावना सरकारकडे पोहोचवणार असल्याचं यावेळी मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी सांगितलंय नाट्यगृहाला लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचं जोपर्यंत नाव दिलं जात नाही तोपर्यंत प्रशासकीय पाठपुरावा करणार असून वेळ पडल्यास आंदोलनाचाही सा मार्ग स्वीकारणार असल्याची भावना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समितीने व्यक्त केलाय निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा